लहान बहिणीला शाळेत सोडून परत येणाऱ्या बारावीतील अल्पवयीन मुलीचे तोंड दाबून रिक्षात निर्जनस्थळी नेऊन तिच्यावर अत्याचार केल्याची घटना चोवीस सप्टेंबर रोजी अमळनेर शहरात भरदिवसा सकाळी अकरा वाजेच्या सुमारास घडली आहे. या प्रकरणी तरुणाविरुद्ध पोस्को कायद्यानुसार गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पोलिसांनी दिलेल्या अधिक माहिती अशी की जय योगेश्वर माध्यमिक विद्यालयात बारावीला शिक्षण घेणारी एक अल्पवयीन मुलगी तिच्या लहान बहिणीला त्याच शाळेत सोडण्यासाठी चोवीस सप्टेंबर रोजी सकाळी अकरा वाजेच्या सुमारास गेली. तिकडून परत येताना ढेकू रोडवरील लक्झरी थांबतात तेथे मागावून दिनेश रमेश भिल राहणार शांताबाई नगर हा आला आणि मुलीच्या तोंडावर हात दाबला. समोरून येणाऱ्या रिक्षावाल्याने त्याने सांगितले की आम्हाला पिंपळे रोडवरील I T आयला सोड. रिक्षावाल्याने तेथे सोडल्यावर दिनेशने मुलीला बळजबरीने साथी गुलाबराव पाटील नावाच्या बंद शाळेच्या जिन्यावरून गच्चीवर नेले आणि त्यांनी तेथे मुलीवर अत्याचारही केला. पीडित त्या ठिकाणी ओरडत होती, मात्र तेथे कोणीच नव्हते. यावेळी दिनेशने मुलीला तू माझ्याशी लग्न कर, नाहीतर तुला आणि तुझ्या घरच्यांना मारून टाकले अशी धमकी दिली. या झटपटीत मुलीने मुलीचे कपडे फाटले आहेत. दिनेश मुलीला एकटा सोडून गेल्यानंतर मुलगी घाबरून पळत होती. तिला रस्त्यात तिचे आईवडील भेटले. त्यांना हकीकत सांगितल्यानंतर आईसोबत येऊन मुलीने फिर्याद दिली. अमळनेर पोलीस ठाण्यात आरोपी दिनेश विरुद्ध पोस्को कायद्यानुसार गुन्हा दाखल करण्यात आला आहे. अधिक तपास पोलीस उपनिरीक्षक युवराज बागुल हे करत आहे. Jan Jagar Marathi साठी गणेश चव्हाण, अमळनेर, जळगाव.